स्तोत्रसंहिता एकशे अठरा ओवी आठ. मनुष्यावर भरोसा ठेवणे यापेक्षा यहोवा देवाच्या ठाई आश्रय घेणे अधिक चांगले आहे. म्हणून येशु ख्रिस्त म्हणतो, तुम्ही माणसाला गुरुजी किंवा पुढारी किंवा बाप किंवा संत मानू नका. मत्तय अध्याय तेवीस ओवी सात ते तेरा. येशु ख्रिस्त शिष्यांना म्हणतो, तुम्हाला माणसाकडून आपणाला गुरुजी म्हणून घेणे हे आवडते. तुम्ही तर आपणाला गुरुजी असे म्हणून घेऊ नका, कारण तुमच्या सर्वांचा गुरु एकच आहे व तुम्ही सर्व भाऊ आहेत. आणि पृथ्वीवरील कोणाला आपणाला बाप म्हणून घेऊ नका, कारण तुमचा बाप एकच आहे, तो आकाशातला यहोवा देव बाप आहे. आणि आपणाला पुरा पुढारी असे म्हणून घेऊ नका, कारण तुमचा पुढारी एकच आहे, तो येशु ख्रिस्त आहे. परंतु तुमच्यामध्ये जो अधिक मोठा आहे त्याने तुमचा सेवक व्हावे व जो कोणी आपणाला उंच करील तो नीच केला जाईल, आणि जो कोणी आपणाला नीच करील तो उंच केला जाईल. पण ओ शास्त्री व परुषांनो, ढोंग्यानो, तुम्हाला हाय हाय, कारण तुम्ही आकाशाचे राज्य माणसापुढे बंद करता, कारण तुम्ही स्वतः आत जात नाही व जे आत जाण्याचा प्रयत्न करतात त्याने आत जाऊ देत नाही. येशु ख्रिस्ताने दोन हजार वर्षापूर्वी जे सांगून ठेवले ते आज सत्य होत आहे. शास्त्री व परुशी आपल्याला गुरु मानतात व लोकांकडून मानवंदना घेतात, परंतु यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियम ते लोकांना शिकवित नाही, की ज्यामुळे ते स्वतः व लोकांच्या आत्म्याचाही नाश करतात. यहोवा देवाने त्याच्या आज्ञा व नियम मोडल्यामुळे ज्या गोळ्या दिल्या आहेत, जसे की आता करोना आणि करोनाचे विविध प्रकार चालू झाले आहेत, तरी आपण सुधारत नाही. येशु ख्रिस्त म्हणतो, तुम्ही आपणाला गुरु म्हणून घेऊ नका, तुमचा गुरु एकच आहे, तो येशु ख्रिस्त आहे. कोणाला आपला बाप म्हणू नका, तर तुमचा बाप एकच आहे, तो आकाशातला यहोवा देव आहे. आपण कोणाला पुढारी म्हणू नका, तुमचा पुढारी तो ख्रिस्त आहे. तुमच्यामध्ये जो अधिक मोठा आहे त्याने तुमचा सेवक व्हावे, आणि जो कोणी आपणाला उंच करील तो नीच केला जाईल, आणि जो कोणी आपणाला नीच करील तो उंच केला जाईल, असे यहोवा देव बापाने येशू ख्रिस्ताच्या मुखातून आज्ञा दिली आहे. आपण यहोवा देवाच्या आज्ञा व नियम न पाळता माणसाने तयार केलेले नियम पाळायला शिकवतात. त्याचे पाप यहोवा देव कोणावर लावेल याचा विचार करणे आवश्यक आहे.
त्यासाठी आपण कोणाला गुरुजी किंवा पुढारी किंवा बाप किंवा संत मानू नये, तर एकच यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळून त्याचीच स्तुती आराधना करूया. म्हणजे यहोवा देव आपणाला सर्व संकटातून वाचवील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.